नमो बुद्धाय, जय भीम. मी तेजल खिल्लारे, LOKJYOTI MARATHI या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्व प्रेक्षकांचे मनापासून स्वागत.
राजमाता जिजाऊ जयंतीनिमित्त आमच्या सर्व प्रेक्षकांना हार्दिक शुभेच्छा. राजमाता जिजाऊ करारी होत्या. स्वराज्य मिळवण्याचे त्यांचे स्वप्न त्यांनी त्यांचा छावा म्हणजेच आपले छत्रपती शिवाजी महाराज यांच्याकडून पूर्ण करून घेतला. त्यासाठी त्यांनी बरीच मेहनत केली. रयतेचा राजा अशी महाराजांची ओळख मिळवून देण्यासाठी त्यांनी जे काही केले ते वाखाणण्यासारखे आहे. राजमाता जिजाबाई यांचा जन्म महाराष्ट्रातील बुलढाण्यामध्ये बारा जानेवारी पंधराशे अठ्ठ्याण्णव सिंदखेड राजा येथे झाला. त्यांचे वडील लखुजी जाधव आणि आई म्हाळसाबाई जाधव होत्या. जाधव हे देवगिरीचे यादव घराण्याचे वंशज होते. जिजामाता असे त्यांचे नाव ठेवण्यात आले, पण त्यांना सगळे लहानपणी जिजाऊ असे म्हणत, त्यामुळे त्यांना पुढे देखील त्याच नावाने ओळख मिळत गेली. जिजाऊ या स्वातंत्र्य अशा विचारांच्या होत्या. त्यांना कायमच आपल्या देशाबद्दल आणि आपल्या राज्याबद्दल खूप प्रेम होते. त्यासाठी काहीतरी नवीन करावे असे त्यांना कायम वाटत असायचे. पुढे जाऊन त्यांनी संभाजीराजे आणि छत्रपती शिवाजी महाराज यांना जे स्वराज्याचे संस्कार दिले त्यावरून त्यांचे प्रेम दिसून येते. मराठी साम्राज्य स्थापन करण्यामागे जिजाऊंचा मोठा हातभार आहे. पूर्वी मुलींची बालविवाह केली जात. जिजामाता यांचे लग्नही लहान वयातच झाले होते. लखुजी जाधव हे निजामांमधील एक सरदार होते. भोसले घराण्यातील शहाजीराजे यांच्याशी त्यांचा विवाह लावून दिला. सन सोळाशे नऊ मध्ये त्यांचा विवाह शहाजीराजे भोसले यांच्याशी झाला. शहाजीराजे हे त्यावेळी निजामशाहीतील प्रमुख सेनापती होते. त्यांच्या आयुष्याचा बराच काळ हा निजाम, मोगल आणि आदिलशाह यांच्या सेवेत गेला, पण तरीही ते शूरवीर योद्धे होते. त्यांच्या घराण्यातच राजकारण असल्यामुळे महाराष्ट्राच्या स्वराज्याची त्यांना आधीपासूनच आस होती. वडिलांकडून त्यांना पुणे आणि सुपली येथील जहांगीर मिळा जहागीर मिळाल्यामुळे त्या पुण्यातच राहिल्या. जिजामाता आणि शहाजीराजे भोसले यांना एकूण आठ मुले झाली. मोठा मुलगा संभाजी जे शहाजीराजांसोबत होते, तर त्यानंतर सहा मुली झाल्या. त्यांच्या पाठीवर झालेला मुलगा म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज भोसले, ज्यांनी जिजामाता यांच्या मार्गदर्शनाखाली स्वराज्याची घडी बसवली. जिजामाता यांना राजकारणातील अनेक डावपेच माहीत होते. त्यांच्या वडिलांनी देखील निजामासाठी काम केले होते, पण यापुढे मराठ्यांचे राज्य यावे यासाठी त्यांनी स्वराज्याची मुहूर्तमेढ रोवली. जिजामाता यांची दूरदृष्टी चांगलीच होती. स्वराज्याची सुरुवात ही तोरणा किल्ल्यापासून करायची हे त्यांना माहीत होते. म्हणूनच त्यांनी स्वतः छत्रपती शिवाजी महाराजांना तलवारबाजी आणि घोडेस्वारीचे प्रशिक्षण दिले.
त्या स्वतः त्यामध्ये माहीर होत्या. छत्रपती शिवाजी महाराज हे शूर, धाडसी, बलवान आणि शक्तिशाली योद्धे बनले. त्यामागे जिजामाता यांचे योगदान आहे. लहानपणापासून त्यांनी मुलांना रामायण, महाभारत यांच्या कथा सांगून प्रेरित केले. यामुळेच त्यांच्यामध्ये धाडस आणि चांगले वाईट यांचे गुण रुजले. एक योद्धा म्हणून छत्रपती शिवाजी महाराज यांना घडवताना यांनी ज्येष्ठांचा आदर आणि स्त्रियांचा सन्मान देखील शिकवले. परकी स्त्री ही बहिणी समान असावी असे त्यांनी कायम त्यांच्या मनात गुंतवले. इतकेच नाही तर पशुपक्षी, जनावरं वा मुक्या प्राण्यांनाही मान देण्याचे शिकवले. जनतेचे रक्षण करणे आणि राजद्रोहींना शिक्षा हे सगळे धडे दिल्यामुळे त्यांनी रयतेचा उत्तम राजा घडवला. जिजामाता यांच्यासाठी स्वराज्य हे फारच महत्त्वाचे होते. त्यासाठी त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांना तयार केले. त्यांच्या करारी स्वभावाबद्दल आपण सगळेच जाणतो. ऐतिहासिक दाखल्यानुसार ज्यावेळी छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक सोहळा झाला तो दिमाखदार सोहळा आपल्या डोळ्यांनी जिजामाता यांनी पाहिला. त्यानंतर अगदी बारा दिवसात त्यांनी अखेरचा श्वास घेतला. सोळा जून सोळाशे चौऱ्याहत्तर रोजी त्यांचे निधन झाले. रायगड किल्ल्याच्या पायथ्याशी असलेल्या पाचड या गावी राजमाता जिजाबाई यांचे निधन झाले. त्यांच्या निधनाने सगळीकडे शांतता पसरली, पण त्यांच्या संस्कारांचा वसा हा छत्रपती शिवाजी महाराजांनी पुढे नेला आणि महाराष्ट्राला जगाच्या नकाशात एक वेगळीच ओळख मिळवून दिली. अशी ही धन्य माता जिजाऊ यांची आठवण होणार नाही असे मुळीच होणार नाही. अशा या राजमातेस आमच्या LOKJYOTI MARATHI या चॅनलच्या वतीने विनम्र अभिवादन.
आमचे असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी LOKJYOTI MARATHI या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.